नमस्कार. पानफुटी वनस्पती आपल्या बऱ्याच लोकांच्या बागेमध्ये आढळते. या वनस्पतीचे फायदेही बरेच आहेत. तर हे फायदे आज आपण जाणून घेऊया. पानफुटी एक सरळ 1 ते 2 मीटर लांब आणि सदाबहार वनस्पती आहे. आयुर्वेदात पानफुटीचा उपयोग किडनी आणि मूत्राशय संबंधित विकारामध्ये केला जातो. याशिवाय पोटासंबंधी विकार, मूळव्याध, त्रिदोष, रक्तशुद्धी इत्यादी अनेक रोगांमध्ये पानफुटी उपयोगी आहे. या वनस्पतीला हिंदी भाषेत पत्थरचट्टा म्हटले जाते. या वनस्पतीचे कोणतेही बी नसून पानफुटीचे रोप त्याच्या पानाला मातीत लावल्यावर उगवते. पानफुटी वनस्पतीचे रोप आणि पाणी आपणास सहज मिळून जाते व त्यानंतर आपण त्यांना आपल्या घरच्या कुंडीत लावू शकतो. फार कमी कालावधीत हे रोप वाढायला लागते. त्याला मोठमोठाले पाने येऊ लागतात. आयुर्वेदात पानफुटीच्या सेवनाने विशेष नियम आहेत. या झाडाची दोनच पाने सकाळी रिकाम्या पोटी स्वच्छ धुवून गरम पाण्यासोबत घ्यावीत. तुम्ही पानफुटीच्या पानांना कच्चे बारीक चावून खाऊ शकता किंवा या पानांची भजी किंवा पकोडे देखील बनवून खाऊ शकता. पानफुटी मुतखडा बरा करणारा संजीवनी म्हणून ओळखला जातो. यासाठी आपल्याला 5 मिली पानफुटी या पानाचा रस आणि 2 ग्रॅम मध घ्यायचा आहे. हे दोन्ही मिक्स करून दिवसातून 2 वेळा घ्यावे.